नमस्कार, आज आपण अगदी रस्सेदार अशी फ्लॉवर, बटाटा आणि ओला वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे फ्लॉवर, बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तर आज आपण इथे झटपट तयार होणारी भाजी बनवणार आहोत. एका कढईमध्ये फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे, जिरे छान तडतडू द्यायचे. जिरे तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. तर इथे कांदा छान आपण सतत ढवळत राहायचं आहे आणि इथे आता कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर इथे आपण एका मिरचीचे अशा पद्धतीने आपण 3 ते 4 तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा छान आपला परतवून होईपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर. तर इथे टोमॅटो आणि कोथिंबीर आपण बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता टोमॅटो आणि कोथिंबीर अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेली आहे. तर इथे साधारण काळपट असा रंग आलेला आहे. आणि आता इथे आपण कांदा आणि मिरची परतवून झालेली आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तर इथे आता आलं लसूण पेस्ट आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे टोमॅटो आणि कोथिंबीर ते आपण आता परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण इथे टोमॅटो आणि कोथिंबीरीचं वाटण छान परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट 1 चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 1 चमचा गरम मसाला आणि 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. आता मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. तर इथे अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण फ्लॉवर आणि ओला वाटाणा म्हणजेच मटारचा वापर करणार आहोत. तर अगदी इथे पाण्याचा वापर न करता आपण ओला वाटाणा आणि फ्लॉवर आपण छान मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण 1 मिनिटभर आपण फ्लॉवर आणि ओला वाटाणा आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता भाजी आपण परतवून झालेली आहे आणि अगदी भाजी शिजण्यापुरतंच आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्यामुळे छान तर्रीदार असे भाजी तयार होते. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा म्हणजे छान तर्री येते. तर इथे अगदी भाजी शिजण्यापुरतंच आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाण्याचा वापर करू शकता.
तर इथे आता भाजी आपण ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून अगदी 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून भाजी आपण छान शिजवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून भाजी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि ओला वाटाणा म्हणजेच मटार आणि फ्लॉवर छान शिजलेला आहे. आता इथे आपण एक उकडून घेतलेला बटाट्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक बटाटा आपण छान स्मॅश करून घेतलेला आहे. तर एक बटाटा अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचा म्हणजे जी आपण रस्सेदार भाजी बनवणार आहोत त्याला छान दाटसर असा रस्सा तयार होतो. तर इथे आता उकडून घेतलेला आपण स्मॅश करून घेतलेला बटाटा आहे तो छान भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी आपली ही रस्सेदार अशी भाजी तयार झालेली आहे. तर इथे आता भाजी आपण छान ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आता एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण भाजी छान ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आता भाजीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता भाजीला छान एक उकळी आलेली आहे आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि इथे रस्सेदार अशी भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच ही ओला वाटाणा, फ्लॉवर आणि बटाटाची रस्सा भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.